सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातल्या लोधवडे गावी घरच्या गरिबीतही शिक्षणासाठी रोजगार हमीच्या कामावर रोजंदारी करणारा एक मुलगा एका पत्र्याच्या पेटीत बसेल एवढं सामान घेऊन साताऱ्याला वायरमनचं काम शिकण्यासाठी ITIला गेला. दिवसा शिक्षण आणि रात्री सातारा ST स्टँडच्या कॅन्टीनमध्ये काम असं प्रवास करत तो मुलगा परीक्षेत पहिला आला. पुढे हा मुलगा पुण्याच्या महिंद्रा कंपनीत दाखल होतो काय आणि इंजिनियर बनण्याचं स्वप्न ठेवून स्वतःची माने इलेक्ट्रिकल्स ही कंपनी काय उभी करतो आणि हाच उद्योजक आज भारताचा थर्मोकॉल मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखला जातोय. ही गोष्ट आहे खडतर प्रवास करून इथपर्यंत पोहोचलेल्या रामदास माने यांची. साताऱ्यापासून 65 किलोमीटर अंतरावर असलेल्या या गावात अजून देखील बस जात नाही. साताऱ्यातला माण आणि खटाव तालुका हे अतिशय दुष्काळी तालुके म्हणून ओळखले जातात. अशा गावात रामदास माने राहत होते. वडिलांकडे 20 गुंठे जमीन होती. त्यांचं घर हे वडिलोपार्जित बांधलेलं लाकूड आणि मातीचं घर होतं. पण पावसामुळे त्याचं लाकूड सडलं आणि ते घर पडलं. वडिलांनी शेतात जाऊन राहण्याचा निर्णय घेतला. शेत हे गावापासून 7 ते 8 किलोमीटर दूर डोंगराच्या पायथ्याशी होतं. तिथे त्यांनी राहायला सुरुवात केली. आईसोबत शेतात काम करताना त्यांना जाणवलं की या उन्हामध्ये आपण काम करू शकणार नाही. त्यांनी त्यांच्या आईला मला शाळेत जायचंय असं सांगितलं. आईने त्यांना शाळेचा युनिफॉर्म घेऊन दिला आणि शाळेत पाठवलं. त्यांची 7वी झाली तेव्हा 1972चा दुष्काळ सुरू होता. मोठा दुष्काळ पडला होता. लोकांना खायला अन्नही नव्हतं, जनावरांना चारा नव्हता. अशातच त्यांचे वडील त्यांना म्हणाले, तू शाळा सोडून दे आणि कामाला जा. पण ते म्हणाले, मला शाळा शिकायची आहे, मी शाळा सोडणार नाही. पुढे त्यांनी रोजगार हमी योजनेच्या कामावर जायला सुरुवात केली. चांगल्या कामामुळे कमी वय असूनही त्यांना चांगलं काम मिळालं. पुढे 10वीपर्यंत त्यांनी तेच काम केलं. 10वीनंतर काय काम करावं याचं मार्गदर्शन करणारं कुणीही नव्हतं. त्यांच्याच गावातले एक गृहस्थ होते जे BCom झाले होते. त्यांनी सांगितलं की 4-5 वर्षांनी आपल्या गावात लाईट येणार आहे, तेव्हा बटन दाबलं की लाईट लागते, तू त्याचा कोर्स कर. ते घरी आले आणि त्यांनी त्यांचा निर्णय त्यांच्या घरी सांगितला. दुसऱ्याच दिवशी त्यांच्या आईने त्यांना एका पेटीत स्टोव, तांब्या, ताट आणि भाकरीचं पीठ भरून दिलं आणि मग ते साताऱ्याला निघाले. तिथे चौकशी केल्यावर त्यांना कळलं की कॉलेज साताऱ्याहून 7-8 किलोमीटर लांब आहे. ती पेटी ती डोक्यावर घेऊन कॉलेजपर्यंत चालत गेले. तिथे अर्ज केल्यावर त्यांना जवळपास 8 दिवसांनी त्या कॉलेजकडून पत्र आलं. त्यांची मुलाखत झाली आणि त्यांना ॲडमिशन मिळालं. पण त्यांचे कोणीही नातेवाईक साताऱ्यामध्ये राहत नसल्याने त्यांच्या राहण्याची सोय होत नव्हती. त्यामुळे रात्री ते बस स्टँडवर झोपायचे. पुढे त्यांनी ST कॅन्टीनमध्ये कामाला सुरुवात केली. ते दिवसा ITIचं शिक्षण घेत होते आणि रात्री कॅन्टीनमध्ये वेटरचं काम करत होते. असं करत त्यांनी हा कोर्स पूर्ण केला आणि ITIमध्ये रामदास माने यांनी 82% मिळवले आणि ते पहिले आले. त्यांना त्यांच्या मुख्याध्यापकांनी पुण्यात महिंद्रा कंपनीचं अप्रेंटिसचं पत्र त्यांच्या हाती दिलं. पुण्याला जायचं म्हटलं तर बरेच पैसे लागणार होते. रामदास यांना महिन्याला फक्त 3 रुपयेच मिळत होते. त्यामुळे त्यांनी त्यांच्या आजीकडनं उरलेले पैसे घेतले आणि मग ते पुण्याला आले. महिंद्रामध्ये त्यांची मुलाखत झाली. त्यांना 8 दिवसांनी बोलवलं गेलं. पण कंपनीला ते म्हणाले की तुमचा निर्णय काय असेल तो मला आत्ता कळवा, कारण परत येण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीयेत.
संध्याकाळपर्यंत ते तिथे थांबले तेव्हा त्यांची निवड झाल्याचं त्यांना सांगण्यात आलं. 100 रुपये दर महिन्याला असणाऱ्या स्टायपेंडचं पत्र त्यांच्या हाती पडलं. पण पुण्यात पुन्हा राहण्याची अडचण होती, त्यामुळे त्यांनी एका पाण्याच्या टाकीखाली राहून एक वर्ष काढलं आणि अप्रेंटिस पूर्ण केली. त्यातही ते 88% पहिले आले आणि त्यांना महिंद्रा कंपनीमध्ये परमनंट जॉब मिळाला. त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली. नोकरी करत असतानाच रामदास यांनी पुढचं शिक्षण पूर्ण केलं. पुढे ते कंपनीमध्ये इंजिनियर झाले. त्यापुढे त्यांना फिनोलेक्स पाईप प्रायव्हेट लिमिटेडमध्ये इंजिनियर म्हणून नोकरी मिळाली. 1993मध्ये त्यांच्या कठोर परिश्रमामुळे त्यांना बढती मिळाली आणि 35,000 रुपये पगारावर त्यांना काम करण्याची ऑफर मिळाली. पुढे एका कंपनीमध्ये काम करत असताना त्यांनी थर्मोकॉल बनवण्याची मशीन तयार केली. जी मशीन जर्मनीवरून 1 कोटी रुपयांमध्ये येत होती, ती त्यांनी फक्त 10 लाख रुपयात भारतात तयार केली. पण त्यांना लवकरच स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा होता, त्यामुळे त्यांनी त्या कंपनीचा राजीनामा दिला. पुढे त्यांनी 5 वेगवेगळ्या कंपन्या एकत्र आणून एक कंपनी बनवली. या ग्रुपच्या केंद्रस्थानी माने इलेक्ट्रिकल ही कंपनी होती. एका कंपनीने त्यांना त्यांच्या EPS मशीनसाठी कंट्रोल पॅनल बनवायला सांगितलं. तेव्हापासून त्यांचा प्रवास सुरू झाला आणि त्यांनी फक्त 6 महिन्यात 6 पॅनल बनवून दिले. या यशस्वी प्रयत्नानंतर त्यांना अजून बरेच कॉन्ट्रॅक्ट मिळाले, ज्यामुळे त्यांचा व्यवसाय भरभराटीला आला. त्यांनी माने इलेक्ट्रिकलची सुरुवात केली आणि काही लोकांना कामावरही ठेवलं. त्यांच्या कामामुळे त्यांना कमी वेळेत चांगले कॉन्ट्रॅक्ट्स मिळाले, ज्यात त्यांचा पहिला इंटरनॅशनल क्लायंट होता कुर्स नावाची सौदी अरेबियाची एक कंपनी, जिने त्यांना 6 लाख डॉलर्सचा कॉन्ट्रॅक्ट दिला होता. त्यानंतर त्यांनी मागे वळून कधीच पाहिलं नाही. आज Mane electricals Kenya, Dubai, Ghana, Libya, Yemen, Sudan, Sri Lanka आणि सौदी अरेबियासह 45 देशांमध्ये आपल्या कस्टमर्सना सेवा देतात. त्यांनी या क्लायंटसाठी 350 पेक्षा जास्त EPS projects पूर्ण केले आणि जगातला सर्वात मोठा EPS machine बनवण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड ही त्यांच्याच नावावर आहे. भारतात 80% थर्मोकॉल त्यांच्या कंपनीने बनवलेल्या मशीनद्वारे तयार केले जातात. माने यांच्याकडे थर्मोकॉल रिसायकलिंगचं पेटंटही आहे. पुढे माने यांनी थर्मोकॉलपासून वजनाला हलके असणारे आणि पोर्टेबल टॉयलेट्स बनवायला सुरुवात केली. त्यांनी 27 राज्यांमध्ये 80,000पेक्षा जास्त टॉयलेट्स वाटलेत आणि स्वच्छतेचा प्रश्न त्यांनी मार्गी लावला. यापैकी कित्येक टॉयलेट्स त्यांनी महिलांसाठी फ्री दिलेत. त्यांच्या नाविन्यपूर्ण स्वच्छतागृह मॉडेल्सना अनेक पुरस्कार मिळाले आणि त्यांचा व्यवसाय हा देशभरात विस्तारला गेला. माने ग्रुपने शाश्वतता आणि नाविन्यपूर्णतेला समर्थन देणाऱ्या इतर उद्योगांमध्ये आपला विस्तार केला. त्यांनी साताऱ्यातल्या दहिवडी इथे जगातलं पहिलं थर्मोकॉल म्युझियम तयार केलं. स्टोरी ऑफ थर्मोकॉल नावाचं हे संग्रहालय अनोखं आहे. यात थर्मोकॉलबद्दलची सगळी माहिती दिली जाते. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना 2015ला स्वच्छ भारत सन्मानही प्रदान करण्यात आला. आज माने इंडस्ट्रीज ही उद्योग आणि स्वच्छता क्षेत्रातली एक अग्रगण्य कंपनी. रामदास माने यांचं देशभरात योगदान मानलं जातं. आज देशातल्या टॉप उद्योजकांमध्ये रामदास माने यांचं नाव घेतलं जातं. अत्यंत गरिबीतून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास फक्त त्यांच्या जिद्दीमुळे आणि मेहनतीमुळे त्यांना इथपर्यंत घेऊन आला. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा स्टोरीज पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.